सध्या कर्नाटकमध्ये सुरू असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या वादावर राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष hansraj ahir यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कर्नाटकात ओबीसी आरक्षण संपवण्याचा कट असल्याचा गंभीर आरोप पंतप्रधान मोदींनी एका सभेत केला होता. यावर हा हिंदू मुस्लिम वाद नसून ओबीसींचं आरक्षण सुरक्षित राहावं आणि ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे त्यांनाच हे आरक्षण मिळावं अशी आयोगाची भूमिका आहे, असं मत hansraj ahir यांनी व्यक्त केलं आहे.
आमचं काम आहे मूळ ओबीसींना संरक्षण देणं, त्यांना न्याय देणं हे कर्तव्य माझं आहे. यामध्ये माझ्या आयोगाच्या चेअरची गरिमा आहे, इथं थांबत नाही आहे. यांनी ज्या प्रकारे सर्व समस्त मुस्लिम बांधवांना त्यांनी ओबीसीमध्ये घेतलेलं आहे याची कारणं ते आम्हाला उत्तर देतील, आम्ही पाहते. आम्हाला कोण्या मुस्लिम बांधवांचा विरोध नाही. आम्हाला मुस्लिमांच्या पण 36 जाती कर्नाटकमध्ये आहेत, त्यांची आरक्षणाचा हिस्सा यांनी वाया घातलेला आहे, त्यांचा पण अधिकार हिस्सा केलेला आहे. मूळ ओबीसींवर अन्याय होणार नाही असा प्रयत्न मी करणार, आमचा आयोग करणार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.